नमस्कार मित्रांनो, मराठीतील अनेक कलाकार हे हिंदी मालिकेत झळकले आहेत. आता आणखी एक हिंदी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत मराठी कलाकारांची फौज पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे या मालिकेतून सुचित्रा बांदेकर यांनी टेलिव्हिजनवर पदार्पण केलेलं आहे. तर या मालिकेत आई कुठे काय करते फेम मिलिंद गवळीही दिसणार आहेत. या हिंदी मालिकेचं नाव आहे मनपसंद की शादी. या मालिकेचा प्रोमोही समोर आला आहे. तर चला जाणून घेऊया कधी सुरू होणार आहे ही मालिका. प्रोमोच्या सुरुवातीला मिलिंद गवळी आणि सुचित्रा बांदेकर दिसत आहे. या मालिकेत ते ऑन स्क्रीन पती पत्नीची भूमिका साकारणार आहेत. प्रोमोमध्ये ते इंजिनियर लेक आरोहीच्या लग्नासाठी स्थळ शोधताना दिसत आहे. मनपसंद की शादी या मालिकेत दाखवलेलं हे कुटुंब मराठी आहे. मनपसंद की शादी मालिकेत ईशा सूर्यवंशी मुख्य भूमिकेत आहे. या मालिकेत अनेक मराठी कलाकार झळकणार आहेत. मिलिंद गवळी आणि सुचित्रा बांदेकर यांच्यासह मालिकेत स्वाती देवल आणि इरावती लागू यांच्या महत्त्वाच्या भूमिका असणार आहेत. कलर्स टीव्हीवर येत्या अकरा ऑगस्टपासून ही मालिका रात्री दहा वाजता प्रेक्षकांना पाहता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मराठी कलाकारांची मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा.